अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला आहे बघा, एका दादांचा अनुभव आहे आणि तो अनुभव मी शेअर करत आहे. बघा, दादांचा जो अनुभव होता खूप सुंदर आहे आणि निस्वार्थपणे, निस्वार्थ भावनेने जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच आपली जी फलप्राप्ती आपल्याला मिळत असते, हे लक्षात घ्या सर्वप्रथम. कारण आपल्या मनात आपण बघा सेवा करतो, संकल्पयुक्त सेवा करत आहे. आपण संकल्प केल्यानंतर आपल्याला आशा लागलेली असते की ही सेवा केल्यानंतर आपल्याला हे कार्य सिद्धीत जाईल किंवा ते कार्य सिद्धीत जात असतं. पण तुम्हाला सांगेल, आपण हे न करता जर आपण निस्वार्थी भावनेने कुठलीही सेवा केली तर महाराज त्याचं फळ हे अगणित देत असतात. आणि दादांचं देखील तसंच झालं. तर जे प्रथमेश दादा आहेत ते आहेत अंबरनाथचे आणि त्यांचा असा अनुभव बघा, नगरपालिकामध्ये त्यांच्या वडिलांच्या जागी त्यांना नोकरी हवी होती, म्हणजे पाहिजे होती. तर दोन हजार सोळा पासून ते ट्राय करत होते. त्यांचे सगळे पेपर्स रेडी होते, जे काही सांगत होते सगळे पेपर्स ऑलरेडी रेडी होते, पण त्यांचं कामच तिथे होत नव्हतं. काही ना काही कारणास्तव थोडी चूक व्हायची आणि ते काम रखडून जायचं, पुढे लांबत लांबत जात होतं. काही काही अडचणी, भरपूर अडचणी आल्या आणि मग दादा खूप कंटाळले. तर आता काय करू? बघा, कुणाला पण जेव्हा अडथळे आयुष्यात येत असतात किंवा काहीतरी कंटाळा आल्यासारखं होतं तेव्हा कुणीतरी आपल्याला मार्ग दाखवतं आणि त्यांना तसंच झालं. तर त्यांना स्वामी समर्थ महाराजांविषयी कोणीतरी काही म्हणजे सांगितलं. ही सुद्धा एक स्वामी कृपा असते. आपल्याला जेव्हा आपण प्रॉब्लेम मध्ये असतो, अडचणीत असतो आणि तेव्हा आपल्याला कुठेतरी मार्ग निघतो किंवा एखादी सेवा कोणीतरी बोलत असतं की महाराजांचं असं किंवा हे केल्यानंतर असं घडतं, ती सुद्धा एक स्वामी कृपा असते. कारण महाराजांच्या मार्गात येणं हे खूप महत्वाचं असतं सगळ्या सगळ्याच गोष्टींपेक्षा. ज्या नोकरी असू द्या, घरदार, ह्या गोष्टींपेक्षा सर्वप्रथम महत्वाचं म्हणजे महाराजांच्या मार्गात येणं. दादांचं तसंच काही झालं आणि ते नंतर मग बघा आपले बदलापूर येथील रमेशवाडी केंद्र जे आहे तिथे यायला सुरुवात केली त्यांनी. ते आल्यानंतर तिथे साडेदहाची आरती होत असते, आरतीनंतर हवन होत असतो आणि याच केंद्रात नाही तर प्रत्येक dindoripranit केंद्रांमध्ये साडेदहाच्या आरतीनंतर हवन होत असतो. तर ह्या हवनाचा देखील खूप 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 पटीने फरक आहे. म्हणून तुमच्या घराजवळ जर असेल केंद्र तर नक्कीच या सेवेचा लाभ घ्या असं मी तुम्हाला सांगेल. तर दादा यायचे, आरती करायचे आणि हवन करायचे. त्या व्यतिरिक्त ते केंद्रांमधील जे काही कामं असतात म्हणजे झाडू करणं किंवा कुठल्याही गोष्टी म्हणजे सहकार्य करायला लागले ते. त्यांना काही माहिती नव्हती, नवीन होते तेव्हा, पण तिथे जे सेवेकरी दादा असतात त्यांच्या मदतीने ते कामं शिकले आणि त्यांना मदत करू लागले. अशीच त्यांची ओळख झाली आणि नंतर केंद्रांमधील ग्रुपच असतो, युवा मुलं जे असतात किंवा युवा जे मंडळ आहे ते सगळे मिळून एक दिवस म्हणजे दिंडोरीला गेले.
सप्ताह जो चालत असतो आपला गुरुचरित्र पारायणाचा, त्या कालावधीमध्ये सुद्धा त्या कालावधीमध्ये सुद्धा दादांनी खूप म्हणजे सातही दिवस केंद्रांमध्ये सेवा केल्या, निस्वार्थी भावनेने सेवा केल्या. त्यांनी जे आलं ते काम ते करत होते. आणि त्यानंतर आपला मे महिन्यातला जो सप्ताह झाला त्यानंतर ते दिंडोरीला गेले. दिंडोरीला गेल्यानंतर गुरुमाऊलींचं दर्शन झालं आणि तिथे जाऊन मग त्यांनी फक्त त्यांचा प्रश्न जो होता मनातला तो महाराजांना सांगितला की महाराज तुम्हाला जे काय ते करायचं ते करा, माझे म्हणजे जे प्रयत्न आहेत ते करून झालेले आहेत, शेवटी करणारे तुम्ही आहेत, तुम्हाला जे योग्य वाटेल ते मला पाहिजे, बाकी काही नका, असं त्यांनी सांगितलं होतं महाराजांना. बाकी त्यांनी मागितलं नाही की मला नोकरीच पाहिजे किंवा माझं कामच होऊ दे, हे काही बोलले नाही. फक्त महाराजांना सांगितलं की तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. एवढं म्हटल्यानंतर गुरुमाऊलींचं दर्शन झालं आणि नंतर रिटर्न म्हणजे घरी आले. त्यानंतर तुम्हाला सांगेल इथे केंद्रांमध्ये जे काही सेवा चालू होत्या त्या सेवांमध्ये ते मदत करत होते. सप्ताह कालावधीमध्ये सुद्धा मदत करायचे आणि इतर सेवा सुद्धा त्यांच्या चालू होत्या. तसेच तुम्हाला सांगेल त्यांना केंद्रातून सेवा देण्यात आलेल्या होत्या. जेव्हा बघा आपल्याला काही अडचणी असतात किंवा कुठलेही प्रॉब्लेम असतात, जर होत नाहीये नोकरीविषयी असू द्या, नंतर लग्नाविषयी असू द्या, बरेचसे प्रॉब्लेम येत असतात किंवा संतती होत नाही, अशा गोष्टी घडत असतात. आता मला फोन आला तर मी नेहमी सांगत असते की आधी केंद्रात जा, तुमचा प्रश्न महाराजांच्या चरणी मांडावा. तिथे प्रश्न उत्तर घेण्यात येतात रविवारी आणि गुरुवारी, तर तुम्ही तिथे प्रश्न उत्तरांमध्ये सहभागी व्हा, तिथे तुमचा प्रश्न मांडावा आणि तिथून त्यांना सेवा देण्यात आलेली होती दादांना. तर ती सेवा सुद्धा त्यांनी पूर्ण केलेली होती, पण तरी देखील ते घडत नव्हतं, त्यांची नोकरीशी जो प्रश्न होता तो सुटत नव्हता. त्यानंतर त्यांनी मग सेवा पूर्ण केल्यानंतर दिंडोरीला गेले आणि महाराजांना सांगितलं. त्यानंतर आल्यानंतर काही दिवस परत त्यांनी केंद्रात सेवा जी असते ती चालू ठेवली. जी आली ती सेवा ते करत होते. सहकार्य केंद्राच्या कोणत्याही कामामध्ये सहकार्य करायचे, निस्वार्थ भावनेने करत गेले. मनात कुठलाही शंका घेतली नाही की अजून मी सेवा करून सुद्धा, बऱ्याच लोकांना काय प्रश्न असतो की मी सेवा करून सुद्धा मला फल का मिळत नाही किंवा फळ हे का मिळत नाही, हा खूप अट्टहास असतो. कारण मी संकल्पयुक्त सेवा, आपण देवावर कधीही उपकार करत नाही हे लक्षात घ्या. हे असं बोलणं किंवा हे असं म्हटणं म्हणजे आपण देवावर उपकार केल्यासारखं होतं आणि आपला मीपणा जो असतो, आपल्यातला अहंकार जो असतो तो बाहेर येत असतो. म्हणून तुम्हाला सांगत असते नेहमी, सेवा केल्यानंतर विसरून जात चला. दादांचे असंच काही घडलं, केंद्रातून सेवा जी देण्यात आली ती सेवा स्वामींच्या चरणी अर्पण केली आणि काही कालांतरानंतर आता दोन दोन महिने दोन तीन महिने झाले तर त्यांचा परत नगरपालिकेमध्ये जे काम रखडलेलं होतं वडिलांच्या जागी त्यांना नोकरीचं, गव्हर्नमेंट सर्वंटचं, तर ते काम त्यांना आलं आणि त्यांची जॉईन म्हणजे त्यांना लेटर आलं की तुम्ही जॉईन होऊ शकता आणि त्या जागेवर त्यांची नेमणूक त्या पदावर झालेली आहे. तर हा बराचसा त्यांचा अनुभव होता, खूप छान होता, सुंदर होता, अगदी छोटासा होता. पण तुम्हाला सांगेल, तुम्ही जेव्हा सेवा करत असताना मी नेहमी सांगत असते, आपण जी सेवा करत असतो संकल्पयुक्त असू द्या, संकल्प करतो त्या दिवशी महाराजांसोबत तुम्ही बोलावं, महाराजांना सांगावं, संकल्पामध्ये काय बोलायचे तुम्हाला त्या दिवशी प्रार्थना करा, काही विनवणी करा महाराजांना.
संकल्प केल्यानंतर आपल्याला जी सेवा करायची असते ती सेवा करावी आणि रोज रोज तेच गाऱ्हाणं घेऊन महाराजांसमोर कधीच बसू नका. रोज रोज तेच तेच बोलणं म्हणजे आपला स्वार्थ आपण त्यामध्ये बघत असतो आणि महाराजांची सेवा ही बाजूला राहून जात असते. म्हणून तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण म्हणजे एक सौदा जो असतो ना तो आपल्यामध्ये चालू असतो, त्यामुळे अशा गोष्टी करू नका. कधीही आपण संकल्पयुक्त सेवा करतो ना, संकल्प करा, त्या दिवशी आपण सोडून द्या काय संकल्प केलाय काय नाही, फक्त सेवा आपण करायची आहे आणि महाराजांच्या चरणी आपल्याला अर्पण करायची असते. त्या सेवेनंतर आपल्या आयुष्यातले प्रारब्ध जे असतात ते बदलतात बरेचसे. आपले पाप पुण्य काय असतं ते आपल्याला माहिती नसतं, पण प्रारब्धाचे भोग हे आपल्याला भोगायचेच असतात. आपले कर्मफळ असतात ते आपल्याला कर्माचे फळ मिळतातच, ते चांगले असोत किंवा वाईट असोत. म्हणून वेळ काळ जो असतो हो तो महाराज ठरवतात आपल्या आयुष्यातला, केव्हा द्यायचंय, कसं करायचंय, कधी द्यायचंय, हे सर्व काही महाराज ठरवत असतात. म्हणून कधीही सेवा करत असताना निस्वार्थी भावनेने करा, एका विश्वासाने करा आणि ती सेवा जर महाराजांच्या चरणी अर्पण केली ती महाराजांना खूप जास्त आवडत असते. कधीही मनात स्वार्थ ठेवून कधीही सेवा करू नये. त्याचं फळ हे फक्त सौद्यासारखं असतं. फक्त महाराज तुम्हाला सर्व काही देत असतात, मात्र साथ कधीच देत नाही. पण निस्वार्थी भावनेने आणि विश्वासाने जेव्हा आपण सेवा करत असतो ना तेव्हा महाराज भरभरून देत असतात आणि आपली ओंजळ जी असते ना ती सुद्धा कमी पडत असते. म्हणून तुम्हाला सांगेन, निस्वार्थ भावनेने कधीही आणि एका विश्वासाने महाराजांची सेवा करत चला. चला मग सांगितलेला अनुभव अगदी छोटा होता, नक्कीच तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते. श्री स्वामी समर्थ.